हवामान बदलाचा परिणाम संपूर्ण जगावर दिसून येत आहे. काही ठिकाणी उष्मा तर काही ठिकाणी पाऊस दिसतोय. भारतातील अनेक भागात उष्णतेमुळे गोंधळाचे वातावरण आहे. दररोज लोकांच्या मृत्यूच्या बातम्या येत आहेत. तापमानाने सर्व विक्रम मोडले आहेत. आता तो पन्नास अंशांच्या पुढे गेला आहे. दरम्यान अमेरिकन शास्त्रज्ञांच्या एका गटाने सांगितले की यावेळी जूनमध्ये नऊ दिवसात भारतातील एकसष्ट कोटींहून अधिक लोकांना उष्णतेचा अनुभव आला आहे. तर जगभरातील पाच अब्ज लोक हवामान बदलामुळे होणाऱ्या अतिउष्णतेशी झगडत आहेत. हवामान बदलामुळे सोळा ते चोवीस जून दोन हजार चोवीस दरम्यान किमान तिप्पट जास्त उष्मा होती, असे अहवालात म्हटले आहे. यामुळे जगातील साठ टक्क्यांहून अधिक लोकांना उष्णतेचा सामना करावा लागला. सोळा ते चोवीस जून दोन हजार चोवीस दरम्यान चार पूर्णांक सत्त्याण्णव अब्ज लोकांनी किमान सी एस I पातळी तीन पर्यंत पोहोचलेल्या अत्यंत उष्णतेचा अनुभव घेतला. यावरून असे दिसून येते की हवामानातील बदलामुळे तापमान कमीत कमी तिप्पट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भारताने यावर्षी सर्वाधिक उष्मा अनुभवला आहे. येथे चाळीस हजारांहून अधिक उष्माघाताचे रुग्ण आणि शंभरहून अधिक उष्माघाताने मृत्यूची नोंद झाली आहे. तीव्र उष्णतेमुळे पाणी पुरवठा यंत्रणा आणि पॉवर ग्रीड निकामी झाले आहेत, तर दिल्ली पाण्याच्या भीषण संकटाला तोंड देत आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानुसार एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या कालावधीत देशातील सुमारे चाळीस टक्के उष्णतेच्या लाटेच्या दिवसांच्या सामान्य संख्येत दुप्पट नोंद झाली. राजस्थानच्या अनेक भागात तापमान पन्नास अंश सेल्सिअसच्या पुढे गेले असून अनेक ठिकाणी रात्रीचे तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. दिल्लीत तेरा मे दोन हजार चोवीस पासून सलग चाळीस दिवस तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वर नोंदवले गेले. यावर्षी उष्णतेमुळे सुमारे साठ लोक मृत्यू पावले आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.